नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई आणि तामिळनाडू राज्यातील महत्त्वाच्या अशा चेन्नई मार्केट येथील आजचे म्हणजे दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, सुरुवात करणार आहोत लासलगाव येथून. आज लासलगाव येथे एकशे पंच्याहत्तर वाहनांची आवक ही दाखल झालेली आहे. लासलगाव येथे आज उन्हाळी कांद्याला कमीत कमी दोन हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त तीन हजार पाचशे पस्तीस रुपये आणि सरासरी तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच मुंबई येथे आज ब्याऐंशी कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये सुपर गोळा साईज कांद्याला तीन हजार चारशे रुपयांपासून तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर मोठा कांदा तीन हजार दोनशे रुपयांपासून तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मीडियम साईज कांदे तीन हजार शंभर रुपयांपासून तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. जनरल कांद्याला तीन हजार रुपयांपासून तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तर गोल्टा कांदा दोन हजार सातशे रुपयांपासून दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे आणि गोल्टी कांद्याला दोन हजार दोनशे रुपयांपासून दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. आणि चेन्नई येथे आज पस्तीस कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये गोल्टी कांद्याला दोन हजार आठशे रुपयांपासून तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर गोल्टा कांदा तीन हजार रुपयांपासून तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मीडियम साईज कांदे तीन हजार सहाशे रुपयांपासून तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मुक्कल साईज कांद्याला तीन हजार आठशे रुपयांपासून चार हजार रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तर फुलबिग साईज कांदे चार हजार रुपयांपासून चार हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले गेलेत. एक्स्ट्रा सुपर क्वालिटीच्या कांद्याला चार हजार रुपयांपासून चार हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. चेन्नई येथे आंध्र प्रदेश येथील नवीन कांद्याच्या पाच गाड्यांची आवक ही दाखल झालेली होती. नवीन कांद्याला आज तीन हजार रुपयांपासून तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत चेन्नई येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.